भारी होतं पूर्ण शिकवायला पूर्ण.
इकडं बघ की रे.
त्यांचं मशीन चालू आहे, शिकला का तुम्ही? हा.
नामा.
तिकडं काम नसलं की इकडे यायचं मस्त पैकी निवांत. होय ना मग?
हो हो, आलं आलं, एंड झाला. हा, घे बांधून, चला काढा ते.
नाही, आम्हाला जायचं नाही वाटतं गावाकडून. होय ना मग? आपण जाऊ फार्म मध्ये मस्त दोघं जण. हा, 2 दिवसांनी. नाही ना मग हा बी म्हणणार का? होय ना मग.
कडकड बाहेर काढल्या बांधत एवढं काय नाही. एक एक बांध. हे काय कोणी बांधलं इकडं तवर तिला तिथं बांधायची गरज नाही काय. किरण, हे मशीन घे पलीकडं, मशीन पलीकडे घ्यायचं, त्याच्या लाईन मध्ये घ्यायचं सरळ.
कडल टाक, कडल टाक यांच्या खालच्या कडल टाक.
खाली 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 मोड बघा, मोड बघा.
बघत नाही, त्याच्यावर घालणार का गडी घालणार का नाही?
फक्त आम्ही काढून तिथं बांधतात.
वडा सण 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 सण.
कुठं आहे त्याचं होल बघ. लावला लाव, तसं काय नाही होत.
ते काय नाही.
ठीक आहे, त्याला थोडं गोते होतं.
काय करा आता, ह्या तुकड्याचे बंडल इकडे ठेवा, ह्या तुकड्याचे इकडे ठेवा. हे उन्हाळ्यात जेव्हा ऊस तुटून गेला का पुन्हा हातरायची. हे ऊस सोडल्यावर उन्हाळ्यासाठी पुन्हा हातरू की. उन्हाळ्यात काय कमी पाणी लागतं ना, हे हातरलं की. आता गरज नाही ना.
आता कोणता बदल ते?
हा, ठीक आहे, हे खालचं पुन्हा तुकडं.
ज्या त्या तुकड्याचं वेगवेगळं ठेवायचं ना.
ज्या त्या तुकड्याचं वेगवेगळं ठेवा.
ए नामा, वरच्या तुकड्याचं वेगळं ठेवा.
कुठला?
वर म्हणजे पॉवर टिलर, पॉवर टिलर फिरवायला पाहिजे त्याला.
पुन्हा बाजूला ठेवतो.
खालचं इकडे घेऊ ना मग.
ह्यांना ठेवायला लावतो का मग?
कुठे असतो?
हाय ते बरोबर.
गणेशा, इथलं काढलेलं बंडल त्या ऊसाच्या ह्याच्यात ठेवू खाली डायरेक्ट सरीत नाही. हो, ही
ह्यात त्यात मिक्स करू नका.
हे खाली ठेवतो इकडे.
थांबा, ह्यांना थोडं एक जण ठेवा.
हेच ठेवा की, ते डबल उचलण्यापेक्षा हेच डायरेक्ट खाली टाकू ना.
एका जागेला ठेवतो सगळं बंद.
एका जागेला ठोक कोपऱ्यात इथं आबा मग. हा, इथं थोडं ती पैसे टाका इथं खाली, तिथं जागा आहे. डायरेक्ट एका जागेला असे जण ठेवू नका गणेशा. इथं ती पैसे आणून टाक सगळं. बरं झालं हे तुकडं आता जरा.
ना मग.